कथाप्रेमी श्रोत्यांना दत्ता सरदेशमुखचा नमस्कार. मित्र हो, आज 100 रुपयांची ती नोट आणि BMWची चावी या लघुकथेचं अभिवाचन मी करतोय. लेखक डॉक्टर सुजित भरत पाटील, बालरोगतज्ञ, पुणे. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 100 रुपयांची ती नोट आणि BMWची चावी. रात्रीचे 11:30. शटर अर्ध्यावर खाली खेचलं होतं. डोळे जड झाले होते आणि दिवसभर पेशंट्स पाहून डोकं जड झालं होतं. तितक्यात दारात एक सावली दिसली. कपड्यावरूनच ओळखू येत होतं, दिवसभर सिमेंट विटा उचलून आलेला एक बांधकाम मजूर. अंगावरचं शर्ट घामानं चिकटलेला आणि पायातल्या चपलांना सिमेंटचा थर. त्याच्या कडेवर 1.5 वर्षाचं पोरगं होतं, जे तापानं फणफणलं होतं. तो आत आला, पण दारातच थबकला. त्याची नजर माझ्या केबिनच्या चकाचक टाईल्सवर आणि काचेवर गेली. त्यानं संकोचानं स्वतःच्या मळक्या चपला बाहेरच काढल्या आणि अनवाणी पायानं कोपऱ्यात येऊन उभा राहिला. त्याच्या मनातली ती भीती मला स्पष्ट दिसत होती. आपल्यामुळं डॉक्टर साहेबांची केबिन खराब होईल का? मी खुणेनंच त्याला बोलावून घेतलं. बाळाला तपासलं. छाती भरली होती. नशीब वेळेवर आला होता म्हणून न्युमोनियाचा धोका टळला होता. मी औषधं लिहून दिली आणि पाठीवर हात फिरवून सांगितलं, काळजी नको करू, वाघ आहे तुझा पोरगा, 2 दिवसात ठणठणीत होईल. त्याच्या चेहऱ्यावरचा जीव घेणा तणाव निवळला. त्याला वाटलं होतं डॉक्टर ॲडमिट व्हायला सांगतील, हजारो रुपये लागतील. त्यानं थरथरत्या हातानं खिशातून एक प्लॅस्टिकची पिशवी काढली. त्यातून जेमतेम एक 100 रुपयाची नोट बाहेर आली. घामानं ओलसर झालेली, मळकटलेली आणि 100दा हाताळल्यामुळं जीर्ण झालेली ती नोट. फी पूर्ण भरत नव्हती. त्याचा चेहरा पुन्हा पडला. ती हातबलता मला बघवली नाही. मी त्याचा हात पकडला आणि नोट परत करत म्हटलं, अरे राहू दे बाबा, फी नको, तू फक्त बाळाला औषधं घे आणि चांगलं खायला घाल. त्याच्यावर तो मजूर जे बोलला त्यामुळं माझ्या अंगावर काटा आला. तो करारी आवाजात म्हणाला, नको साहेब, ही तुमची विद्या आहे आणि हे माझं कष्टाचं दाम आहे. फुकट इलाज केला तर माझ्या लेकाला गुण येणार नाही. हे पैसे ठेवा, बाकीचे उद्या कामावरून सुटल्यावर आणून देतो. त्यानं ती चुरगळलेली 100ची नोट माझ्या टेबलावरच्या पेपरवेटखाली दाबून ठेवली. हात जोडले आणि निघून गेला. तो गेला, पण मला रात्रभर झोप लागली नाही. सकाळीच माझ्याकडं एक सुटाबुटातले सुशिक्षित गृहस्थ आले होते. 300 रुपये फीसाठी त्यांनी रिसेप्शनवर 10 मिनिटं हुज्जत घातली होती. आम्ही जुने पेशंट आहोत, काहीतरी डिस्काउंट द्यायला पाहिजे वगैरे वगैरे. जाताना त्यांनी खिशात आयफोन ठेवत BMWची चावी फिरवत मला बाय केलं होतं. आणि इकडं हा मजूर, ज्याला उद्याच्या जेवणाची भ्रांत आहे, पण डॉक्टरांच्या विद्येचा अपमान होऊ नये म्हणून तो आपला घामाचा पैसा हक्कानं देऊन गेला. त्याला सवलत नको होती, त्याला गुण हवा होता. त्या रात्री मला समजलं, खरी श्रीमंती तुमच्या बँक बॅलन्समध्ये किंवा गाडीच्या ब्रँडमध्ये नसते, ती तुमच्या संस्कारात असते. त्या बापानं दिलेली ती चुरगळलेली नोट माझ्यासाठी आजपर्यंतची सर्वात मोठी फी होती. कारण ते केवळ एक चलन नव्हतं, तर तो एका स्वाभिमानी बापाचा आशीर्वाद होता. 100 रुपयांची ती नोट आणि BMWची चावी या सत्यकथेचं अभिवाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक डॉक्टर सुजित भरत पाटील, बालरोगतज्ञ, पुणे. त्यांचा संपर्क क्रमांक आत्ता तरी उपलब्ध नाही. ही पोस्ट मेघश्याम सोनवणे, नाशिक यांच्या सौजन्यानं मला प्राप्त झाली. आपण आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय माझ्या व्हॉट्सअप नंबरवर जरूर कळवा. मी आपला अभिवाचक मित्र दत्ता सरदेशमुख. माझा व्हॉट्सअप नंबर 8329730186.